आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांनी जो सतरा जुलैला जी आर काढला की छत्रपती संभाजीनगरमधील सरसकट अतिक्रमण निष्कासित करावं, जे चाळीस पन्नास वर्षापासून राहत असलेले गोरगरीब शोषित वंचित पीडित समाज ज्या जागेवर राहत आहे, भारतीय संविधानाचे निर्माते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो हक्क दिला, ज्या ज्या ठिकाणी गायरान जमीन असेल, गायरान जमीन ज्या ठिकाणी असेल त्यांच्या हक्काची असेल आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस ला पुन्हा दुसरा जी आर काढला की दोन हजार अकरा पूर्वीचे अतिक्रमण आम्ही नेमाकुल करू आणि ते पाचशे चौरस फुटापर्यंत. पण मी सरकारला इशारा देऊ इच्छितो, आम्ही जरी सरकारमध्ये असलो पण सरकारला इशारा देऊ इच्छितो की पाचशे काय, तुम्ही जे गायरान धारका जमिनीवर असेल त्यांना सरसकट नेमाकुल करावं अशी तुम्हाला या ठिकाणी मी विनंती करतो. येणाऱ्या काळामध्ये गायरान जमिनीवर असेल, अतिक्रमण धारक असेल, भूमिहीन असेल, शेत जमीन धारक असेल, ज्या ज्या गोरगरीब जनतेने मायबाप सरकारने त्यांचं दुःख बघावं. आम्ही बघितलं गंगापूर तालुक्यामध्ये काय चालू आहे, मनपाचे जी श्रीकांत काय करत आहे. अरे गोरगरीब शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा कोणाचा बदला घेऊ नका, त्यांच्या मतावर तुम्ही राजे झालेला आहात, त्या मताचा तुम्ही काहीतरी गैरवापर करू नका. येणाऱ्या काळामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांनी सतरा जुलैचा जो जी आर काढला तो जी आर तात्काळ रद्द करावा आणि रद्द केल्याच्या नंतर माननीय महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी जो जी आर काढला की पाचशे चौरस फुटापर्यंत तुम्ही घर देणार, आणि देणार कधी? घोषणा तर भरपूर झाल्या, आतापर्यंत चाळीस वर्षात पन्नास जी आर निघली. मला तर असं वाटतं त्या जी आरची झोळी करावं, कारण सरकार एका बाजूने म्हणतो सरसकट निष्कासित करा आणि दुसऱ्या बाजूला म्हणतो पाचशे चौरस फुटापर्यंत तुम्हाला घर देतो. या सरकारचं बी डोक्या ठिकाणावर नसल्याने वागत आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे की बांधवांनो, जो तुम्ही आज सरनापूर, तिसगाव, वडगाव मधून जो मोर्चा काढला, अत्यंत शिस्तबद्ध पोलीस प्रशासनाने जे सहकार्य केलं त्यांचं सुद्धा खऱ्या अर्थानं स्वागतार्थ केलं पाहिजे. आणि मी या ठिकाणी घोषणा देतो, आपण घोषणा द्यावी, वाळूज महानगर गायरान अतिक्रमण संघाचा, अरे गायरान आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं. सतरा जुलैचा जी आर रद्द, सतरा जुलैचा जी आर रद्द. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, अरे हम सब, अरे हम सब, अरे हम सब. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत, जय महाराष्ट्र.